स्वर्गीय राजाराम नाईक नवरे यांनी देशसेवेबरोबर समाजसेवेचे कार्य आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत केले. त्यांचा मोठा मुलगा सैन्यात मेजर असून लहान मुलगा अंपायर व समाजकार्यामध्ये आहे. नुकताच पहलगाम येथे अतिरेक्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या 27 नागरिकांना श्रद्धांजली वाहून एका वेगळ्या पद्धतीने स्वर्गीय राजाराम नाईक नवरे यांची चतुर्थ पुण्यतिथी साजरी करण्यात आली. स्वर्गीय राजाराम नाईक नवरे प्रतिष्ठान व सामाजिक संस्था यांच्या वतीने दरवर्षी विविध कार्यक्रमाने पुण्यतिथी साजरी करण्यात येते. परंतु राजाराम नाईक नवरे यांचे चिरंजीव विक्रम नाईक नवरे हे भारतीय लष्करामध्ये आपली सेवा बजावत आहेत. अतिरेकी हल्ल्यानंतर त्यांना देशसेवेसाठी जावे लागले. त्यांचा मान राखत यंदा सर्व कार्यक्रमांना फाटा देत साधेपणाने पुण्यतिथी साजरी करण्यात आली. स्वर्गीय राजाराम नाईक नवरे यांचे कार्य समाजात मोलाचे व प्रेरणादायक होते. आपल्या मनमिळाऊ स्वभावामुळे सर्वांना एकत्र घेऊन कार्य करण्याची त्यांची आवड, तसेच गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व जनतेच्या अडीअडचणी सोडवून गरीब कुटुंबातील मुला-मुलींच्या लग्नासाठी त्यांनी नेहमी मदत केली. प्रत्येक अडचणी सोडवल्याने स्वर्गीय राजाराम नाईक नवरे हे आपल्या कार्यामुळे आजही समाज माध्यमात स्थान मिळवून आहेत. स्वर्गीय राजाराम नाईक नवरे यांचे दोन्ही चिरंजीव विक्रम नाईक नवरे व दीपक नाईक नवरे हे आजही गोरगरीब जनतेचे तसेच समाजातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडून मदतीला धावून जात असल्याने दादांच्या पावलावर पाऊल टाकून कार्य करत असल्यामुळेच आज स्वर्गीय राजाराम नाईक नवरे यांचे अस्तित्व समाजात टिकून असल्याचे बोलले जाते.